धोकादायक आजार गुलियन-बॅरे सिंड्रोमची लक्षणे काय आहेत आणि काय खबरदारी घ्यावी जाणून घ्या. नमस्कार, life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून कृपया आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. राज्यातील अनेक शहरांमध्ये या धोकादायक आजाराने शिरकाव केला असून सोलापुरात या आजाराचा बळी झाला आहे. राज्यात जीबीएसच्या वाढत्या प्रकरणांमुळे लोक प्रचंड घाबरले आहेत. या आजाराचे प्रकरण वाढल्यामुळे आरोग्य विभागावर अतिरिक्त दबाव वाढले आहेत. guillain barre syndrome आता पुण्यात पसरत असून या आजाराची एकूण शंभर प्रकरणे नोंदवली आहेत. guillain barre syndrome हा एक स्वयंप्रतिकार न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. हा थेट मानवी रोगप्रतिकारक शक्तीवर हल्ला करतो. यामुळे लोकांना चालायला, उठायला, बसायला त्रास होतो. त्याचा प्रभाव वाढल्याने श्वास घेण्यास त्रास सहन करावा लागतो. यामुळे पक्षाघाताचा धोकाही वाढतो. हा आजार विषाणू, जीवाणू संसर्गामुळे होतो. या आजारामुळे रुग्णांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. आता जाणून घेऊया याची लक्षणे. हात, पाय, घोट्या आणि मनगटात सारख्या मुंग्या येणे, चालण्यात अशक्तपणा आणि पायऱ्या चढण्यात अडचण, पायामध्ये अशक्तपणा, दुहेरी दृष्टी आणि डोळे हलविण्यात आणि पाहण्यात अडचण, बोलणे, चघळणे किंवा गिळण्यात अडचण, तीव्र स्नायूवेदना, लघवी करताना आणि शौचात त्रास होतो. श्वास घेण्यास देखील यामुळे त्रास होतो. आता जाणून घेऊया याचे उपचार. guillain barre सिंड्रोमसाठी सध्या कोणत्याही ज्ञात उपचार नाही, परंतु वैद्यकीय सहाय्य आणि उपचारांमुळे पुनर्प्राप्ती वेगवान होऊ शकते आणि लक्षणे यामुळे कमी होऊ शकतात. प्लाझ्मा थेरपी आणि इम्युनोग्लोबुलिन थेरपीच्या मदतीने त्यावर उपचार केले जात आहेत. यासाठी आपण खबरदारी काय घ्यावी? या आजारापासून बचाव करण्याचा कोणताही मार्ग ज्ञात नाही. तथापि चांगली स्वच्छता पाळल्यास अशा समस्यांचा धोका कमी केला जाऊ शकतो. आपल्या हातांच्या स्वच्छतेची काळजी घ्या. कोणत्याही पृष्ठभागाला स्पर्श करणे टाळा किंवा स्पर्श केल्यानंतर हात स्वच्छ धुवा. तसेच अशी लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांची मदत घ्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.